नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि आता इथे मी जेवण बनवून घेत आहे सकाळचंच. इथे ठेवलेलं आहे दूध गरम करायला आणि इथे मी पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे. आणि इथे आज मी मटकीची भाजी करणार आहे, त्याची पण काही पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे. नाश्त्याला सुद्धा आहे ना आम्ही भाजी चपातीच खातो. कधीतरी आम्ही शनिवारी किंवा रविवारी असं सगळं वेगळं करत असतो. इतर वेळेस मी भाजी चपातीच नाश्त्याला करत असते, म्हणजे दुपारचं पण होऊन जातं आणि सकाळचा आपण जर हेवी नाश्ता केला तर मग दुपारची सुद्धा लवकर भूक लागत नाही. त्याच्यामुळे मग मी सकाळी चपाती भाजीच करत असते नाश्त्याला. चला आता सर्वात आधी तर मी मटकीची भाजी करून घेते. इथे झालेली आहे मटकीची भाजी तयार. आता इथे करून घेते मी चपात्या. आणि दुपारी आहे ना मी पनीर पुलाव करणार आहे मस्त असा. चपाती भाजी माझी तयार झालेली आहे. आता मी घेते नाश्ता करून. तर आत्ता माझा नाश्ता वगैरे आवरलेला आहे आणि काम पण मी आवरून घेतलेलं आहे. इथे गॅस वगैरे पुसून घेतलेला आहे, ओटा वगैरे सगळं साफ करून घेतलेलं आहे. आणि आता मी पनीर पुलावची तयारी करत आहे. तर आता हे सगळं कटिंग वगैरे करून घेते मी. तर आता हे जरा मी कट करून घेते बसून. चला तर आता मी कटिंग करून घेतलेली आहे. आता पटकन पुलाव बनवायला घेते, कारण भरपूर उशीर झालेला आहे. बघा इथे लागणारं साहित्य सगळं काढून घेतलेलं आहे मी. इथे कटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. आता पटकन मी वाटण वाटून घेते. सर्वात आधी आहे ना एका मिक्सरच्या भांड्यात थोडंसं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची दोन तीन, पुदिन्याची पानं धुवून घेतलेली आहेत ही पानं, आणि टाकायचं आहे पातळ कट केलेलं ओलं खोबरं आणि टाकायचं आहे थोडंसं पाणी. आणि हे ना आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा एकदम मी बारीक वाटून घेतलेलं आहे. चला आता आता आपण भाताला फोडणी देऊया. आता टोप गरम झाला की त्याच्यात टाकायचं आहे दोन चमचे तेल आणि एक चमचा टाकायचा आहे साजूक तूप. तेल गरम झालं की त्याच्यात टाकायचे आहेत खडे मसाले. याच्यात मी घेतलेले आहे लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि स्टार फूल आणि तेजपत्ता. हे तेलात टाकून घ्यायचं आहे. तेलात हे एक मिनटं फ्राय करायचं आहे. हे फ्राय झालं की टाकायचं आहे कांदा उभा चिरलेला.
कांदा चांगला आपल्याला याच्यात परतून घ्यायचा आहे. दोन तीन मोठे कांदे घेतले होते मी. पुलाव भाताला आहे ना कांदा जरा जास्तच लागतो, त्याच्यामुळे तीन मोठे कांदे घेतले होते मी हे. कांदा फ्राय झालं की टाकायचं टमाटर. टमाटर सुद्धा ह्याच्यात चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. टमाटर कांदा सुद्धा चांगलं फ्राय झालं ना की टाकायचं त्याच्यात हे वाटून घेतलेलं खोबरं, अद्रक, लसूण, तर हे सुद्धा चांगलं ह्याच्यात परतून घ्यायचं. आता हे चांगलं परतलं की टाकायचे त्याच्यात मसाले. घरगुती मसाला दीड चमचा, हळद, धना पावडर, जिरा पावडर, घरगुती बिर्याणी मसाला. हा बिर्याणी मसाला मी घरीच केलेला आहे, तर हे पण चांगल्या ह्याच्यात परतून घ्यायचं. मसाले चांगले परतले की टाकायचा एक चमचा दही, एक दीड चमचा टाकायचा आहे. आणि परत हे चांगलं बारीक गॅस करायचं आणि चांगलं परतून घ्यायचं, याच्यात मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं की टाकायचं आहे मटार, म्हणजे हिरवा वाटाणा. हे सगळं चांगलं परतून झालं की टाकायचं आहे पाणी. दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. करायचं चांगलं परत एकदा मिक्स. आता टाकायचं चवीनुसार मीठ आणि टाकायचे धुवून घेतलेले तांदूळ. करायचं आता परत एकदा हे चांगलं मिक्स. आणि टाकायची आहे फ्रेश अशी कोथिंबीर बारीक कट केलेली. उकळी आली की टाकायचे पनीर कट केलेलं. करायचं हलक्या हाताने मिक्स. आणि आता तांदूळ आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे. आणि आता गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून चांगला आपल्याला दहा पंधरा मिनिटं भात शिजून घ्यायचा आहे. आता आपले दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया. भात आपला शिजलेला आहे, तरी आपण एखादा दोन मिनिटं त्याला असं झाकून ठेवूया, म्हणजे भात चांगला मुरेल. आपले आता एक दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण परत चेक करूया. हे बघा मस्त शिजलेला आहे आपला पनीर पुलाव. आता गॅस बंद करून घ्यायचा. तर मी घेते आता जेवायला. हे बघा मस्त आपला पनीर पुलाव असा तयार झालेला आहे. तर इथे केलेली आहे मी कोशिंबीर, कारण पुलाव किंवा बिर्याणी असली ना की त्याच्याबरोबर कोशिंबीर ही पाहिजेलच, तरच खायला जरा मजा येते. त्याच्यामुळे ही कोशिंबीर पण केलेली आहे.
तर आता झालेली आहे जेवणाची वेळ, आता मी घेते जेवण करून. तयार झालेला आहे आपला पनीर पुलाव. वास तर खूपच छान सुटलेला आहे, कारण की त्याच्यामध्ये टाकलेला आहे आपण पुदिना आणि घरगुती बिर्याणी मसाला टाकलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान वास सुटलेला आहे. तर चला आता मी लगेच जेवण करून घेते. तर आत्ताच झालं आहे माझं जेवण आणि भांडी वगैरे सुद्धा मी घासून घेतलेली आहेत. आणि पनीर पुलाव तर खूपच टेस्टी झाला होता. पुदिना टाकल्यामुळे त्याचा खूप असं सुंदर असा वास येत होता. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.